नमस्कार मंडळी, पूर्णब्रह्ममध्ये मी अंजली तुमचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत करते. मंडळी, आज आहे कृष्ण जन्माष्टमी आणि यानिमित्त तुम्हा सर्वांना पूर्णब्रह्मच्या सगळ्या परिवाराला माझ्याकडून, आमच्या कुटुंबाकडून खूप खूप शुभेच्छा. आणि आज आपण जी रेसिपी बघणार आहोत ती आहे ही शेगलाची भाजी. अर्थात तुम्हाला माहीत असेलच, कोकणामध्ये कृष्ण जन्माष्टमीच्या दिवशी जो नैवेद्य बनतो त्यामध्ये सगळ्यात महत्त्वाची जी असते ती आहे ही शेगलाची भाजी. आणि त्याच्याबरोबर वाटाण्याचा सांबार असतं आणि पोळी बनवली जाते, आंबोळी जी असते ती बनवली जाते. उपवासा दिवशी जेव्हा उपवास सोडतात या कृष्ण जन्माष्टमीचा तेव्हा भात खात नाहीत, तर हाच नैवेद्य कोकणामध्ये बनवला जातो शेगलाच्या भाजीचा आणि पोळीचा. तर सगळ्यात आधी आम्ही पाऊस नव्हता तर पटकन जाऊन आधी शेगलाची भाजी ही काढून आणली. यालाच ह्याच झाडाला शेगलाच्या शेंगा लागतात, तर त्याची पानं जी आहेत त्याची भाजीही केली जाते. तर ही मस्तपैकी ताजी ताजी भाजी आम्ही आणलेली आहे. तर सुरुवातीला मी काय करणार आहे, ही साफ करून घेणार आहे. त्याच्यासाठी पानं जी आहेत ती अशा प्रकारे ही काढून घ्यायची आहेत. देठ जे आहेत ते काढून टाकायचे आहेत. लहानपणी हे जे देठ आहेत ना त्याचा बैल बनवून आम्ही खेळायचो, म्हणजे त्यावेळी काय असं खेळण्याची साधनं नव्हती, तर हेच आमच्यासाठी खेळणी होती. तर अशा प्रकारे बघा मी भाजी सगळी ही साफ करून घेते आहे आणि साफ करून झाल्यानंतर ही चांगली मी धुवून घेणार आहे. भाजी धुत असताना तुमच्या लक्षात येईल, जसं अळूच्या पानाला पाणी लागत नाही तसं या पानांनासुद्धा पाणी टिकत नाही, तरीसुद्धा आपल्याला ही एकदा धुवून घ्यावी लागेल. तर अशा प्रकारे ही मी साफ करून घेते आणि धुवून घेते. तोपर्यंत पूर्णब्रह्मचे व्हिडिओ जर तुम्ही नेहमी पाहत असाल तर व्हिडिओजना लाईक आणि शेअर नक्की करा. जे लोक चॅनलवर नवीन आहेत त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजे तुम्हाला कोकणातील असे छान छान व्हिडिओज पाहायला मिळतील. आणि जर तुम्हाला व्हिडिओच्या नोटिफिकेशन्स रेग्युलरली हव्या असतील तर त्याच्यासाठी बेल आयकॉन जो आहे त्याला क्लिक करा, म्हणजेच जेव्हा जेव्हा मी नवीन व्हिडिओ पोस्ट करेन तेव्हा तुम्हाला ते त्याचे नोटिफिकेशन मिळेल आणि तुम्ही ते पाहू शकाल. तर मंडळी, कोकणामध्ये हाच नैवेद्य का बनतो पोळी भाजीचा, याचं उत्तर शोधायचा मी प्रयत्न केला, पण बऱ्याच जणांना विचारलं तरी मला याचं उत्तर काही मिळालं नाही. लहानपणापासून आम्ही बघत आलो आहोत, पण जर कोणाला हे माहीत असेल तर नक्की कमेंटमध्ये सांगा की भात का नाही करत. तर एक कारण हे असू शकेल की शेगलाची भाजी आता सहज मिळते म्हणून शेगलाची भाजी. दुसरी गोष्ट, पाऊस खूप असतो त्याच्यामुळे सांबार असेल आणि पोळी भाजी असा हा नैवेद्य बनत असेल. तर या पद्धतीने बघा भाजी माझी सगळी चिरून झालेली आहे, मस्तपैकी बारीक चिरून मी घेतली आहे. आता ती मी फोडणीला घालणार आहे. त्याच्यासाठी कढई ठेवली आहे, तेल घालून फोडणी करणार आहे. फोडणीला विशेष काही नाही आहे, फक्त मिरची आणि बारीक चिरलेला कांदा एवढंच आपण घालणार आहोत. मिरची छान जरा परतून घेते तेलामध्ये, म्हणजे त्याचा तिखटपणा येईल. आणि त्याच्यानंतर मी याच्यामध्ये घालणार आहे बारीक चिरून घेतलेला कांदा. तर या पद्धतीने भाजीची फोडणी करून घ्यायची आहे आणि याच्यामध्ये मी सगळी भाजी जी आहे चिरलेली ती घालून घेणार आहे. जर तुम्ही निरीक्षण केलं तर असं लक्षात येईल की कढई छोटी आहे आणि भाजी खूप दिसते, पण ही भाजी जी आहे ती शिजल्यानंतर एकदम थोडी होणार आहे. आता ही कच्ची असल्यामुळे भरपूर वाटते, तर त्याच्यामुळे अशी मी दाबून ती या कढईमध्ये पूर्ण घालून घेणार आहे.
त्याच्यानंतर याच्यामध्ये मी घालणार आहे चवीपुरतं मीठ आणि मीठ थोडंच घालायचं आहे कारण भाजी खूप कमी होणार आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं हे गूळ. गूळ घातल्यामुळे भाजीचा जो कडवटपणा असतो तो थोडा कमी होतो, म्हणून गूळ घालायचा आहे. गूळ घातल्याशिवाय भाजी खाऊन बघा आणि गूळ घातलेली खाऊन बघा, फरक नक्कीच जाणवेल. तर याच्यामुळे बघा भाजी शिजली आहे पाच मिनटं वाफ काढल्यानंतर. जास्त वेळ शिजवावं लागत नाही, लगेच शिजते भाजी ही कोवळी असल्यामुळे. आणि हे छान मी आता परतून घेते, पहिल्यांदा मिक्स करून घेते. आणि हे सगळं मिक्स करून झाल्यानंतर यातलं पाणी कमी झाल्यानंतर याच्यामध्ये मी घालणार आहे काय सांगा, कोकणातलं ज्याच्याशिवाय भाजी किंवा जेवण पूर्ण होत नाही ते म्हणजे ओल्या नारळाचं खोबरं. तर अशा प्रकारे भरपूर असं खोबरं घालून आपली शेगलाची भाजी इथे तयार आहे. भाजी झालेलीच आहे. भाजीबरोबर मी बनवलं आहे काळ्या वाटाण्याचं सांबार, ज्याची रेसिपी मी अगोदरच्या व्हिडिओमध्ये पण दाखवलेली आहेच. आणि त्याच्यासोबत बनवलेली आहे ही आंबोळी, ज्याला आम्ही गावामध्ये पोळी असं म्हणतो. तर ती पोळी जी आहे ती पण मी इथे बनवून घेते आहे. रात्रीची वेळ असल्यामुळे हे पीठ जे आहे आंबोळीचं ते सकाळी ठेवलेलं होतं आणि आता हे पीठ आंबल्यानंतर आंबोळी जी आहे ती करते. तर या पद्धतीने आंबोळ्या पण मी करून घेते. सगळा नैवेद्य झाल्यानंतर सगळ्यात महत्त्वाचं राहिलेलं ते म्हणजे पूजा. तर पूजा जी आहे ती दरवेळी आमचे अहो करतात, पण यावेळी मुलांनी हट्ट धरला की आम्ही पूजा करणार आहोत. तर त्याच्यामुळे आजची जी पूजा आहे ती अर्णव आणि अवनीने केलेली आहे. अहोनी त्यांना मार्गदर्शन केलं आणि बाप्पा पण खुश झाला असेल ह्या दोघांनी पूजा केल्यामुळे. तर सागर संगीत पूजा झालेली होती. पंचद्रव्याने नावमाकू घातलं बाळाला. सगळ्यात जास्त अवनी खुश होती कारण बाळासारखंच सगळं ट्रीट करत होती ती, बाळकृष्णाला वागवत होती. कारण तिचे इतर वेळीही असे खेळ चाललेले असतात बाळांचे, तर तिला खूप मजा वाटली हे सगळं करताना आणि मला वाटतं बाप्पा पण खूप खुश झाला असेल. तर अशा पद्धतीने छानपैकी पूजा केली बाळांनी माझ्या दोन्ही, नैवेद्य अर्पण केला आणि पुढचा जो घरी बनवलेला जो नैवेद्य होता तो सुद्धा आम्ही इथे वाढून रात्रीची पूजा जी होती जन्माष्टमीची ती पूर्ण केली. तर अशा पद्धतीने आजचा व्हिडिओ जो आहे, आजची रेसिपी जी आहे ती खऱ्या अर्थाने इथे सुफळ संपूर्ण झाली. व्हिडिओ आवडला तुम्हाला तर व्हिडिओला लाईक आणि शेअर नक्की करा, चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा आणि अशाच छान छान व्हिडिओसाठी पूर्ण ब्रह्म नेहमी पाहत राहा. तर भेटूया अशाच एका मस्त रेसिपीसह नवीन एका व्हिडिओसह. तोपर्यंत नेहमीप्रमाणेच मस्त खा, स्वस्थ राहा आणि कृष्ण नाम जपत राहा. तर नैवेद्य झाला आणि फक्त शेवटी एक छोटी क्लिप ॲड करते की बाप्पाकडे मुलांनी काय मागणं मागितलं.
चांगली बुद्धी दे आम्हाला बाप्पा दोघांना पण.
आम्हाला चांगली बुद्धी दे बाप्पा.
आई बाबांचं ऐकायची,
आई बाबांची ऐकायची, चांगलं वागायची, न भांडायची, वाईट
चांगलं वागायची, न भांडायची, अशी आणि भरपूर अभ्यास करायची, अशी हा न
भरपूर अभ्यास करायची, वाईट नाही वागायची,
घाल इथे बाप्पाला घाल.
रडायची पण,
न रडायची.
बाप्पाला घाल आवर.
अशी चांगली बुद्धी द्या.
बस चला.
चांगली बुद्धी द्या बाप्पा.
चला.
पूजा सुफळ संपूर्ण.
चला नमस्ते करा.